सततच्या पावसाने मोखाड्यात घराची पडझड, सुदैवाने जीवितहानी नाही. मोखाडा नगरपंचायतचे नगराध्यक्षांकडून घटनेची पाहणी करून दिला मदतीचा हात. गेले 10 ते 12 दिवस सतत पडत असलेल्या पावसाने मोखाडा तालुक्यातील आंबेपणा येथील लहानू धवळू तुंबडे यांच्या घराची भिंत कोसळून मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. या नुकसानीमध्ये जीवितहानी न झाल्याने कुटुंबावरचा मोठा अनर्थ टळला आहे. याबाबत माहिती समजताच मोखाडा नगरपंचायतचे नगराध्यक्ष अमोल पाटील, उपनगराध्यक्ष नवसू दिघा यांनी घटनास्थळी जाऊन पीडितांची भेट घेऊन तात्काळ मदतीचा हात दिला. गेल्या 15 दिवसांपासून सर्वत्रच पावसाचे प्रमाण वाढल्याने ऐन गणेश विसर्जनातही पावसाचे मोठे सावट होते. तरीसुद्धा गणरायाच्या भक्तांनी भक्तिभावाने गणरायाला निरोप दिला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून मोखाडा तलाठी यांनी तात्काळ पंचनामा करून पीडित कुटुंबाला तात्काळ मदत मिळवून देण्याची मागणी होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.